नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन आलो आहे आणि तो म्हणजे असा आहे की Manoj Jarange पाटलांचं उपोषण राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने त्या ठिकाणी सोडवलेले. विशेष म्हणजे शंभूराजे देसाई हे स्वतः जरांगे पाटलांच्या भेटीला अंतरवाली सराटीमध्ये आले होते आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला काही दिवसांची मुदत द्या, तुम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या राज्य सरकार सकारात्मक पद्धतीने निर्णय घेऊन त्या पूर्ण करेल असा विश्वास त्यांनी दिलेला आहे. आणि त्यानंतर Manoj Jarange पाटलांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे. परंतु यावेळेचं उपोषण सोडताना शंभूराजे देसाई यांनी राज्य सरकारच्या वतीनं दोन महिन्याची मुदत जरांगे पाटलांना मागितली होती, परंतु जरांगे patil यांनी त्यांना ती मुदत दिलेली नाही. तेरा जुलैपर्यंत म्हणजे एक महिन्याची मुदत या मागण्या मान्य करण्यासाठी दिलेल्या आहेत, लागू करण्यासाठी दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे शंभूराजे देसाई यांनी सुद्धा या त्यांच्या दिलेल्या मुदतीला मान्यता दिलेली आहे. यावेळेस उदय सामंत जे की मंत्री आहेत ते सोबत होते आणि विद्यमान खासदार संदीपान भुमरे हे सुद्धा या शिष्टमंडळासोबत होते. मित्रांनो, तेरा जुलै ही आता येऊ लागलेली आहे आणि त्या परिस्थितीमध्ये मराठा समाजाला पुन्हा एकत्रित आणण्याचं काम हे जरांगे पाटलांना सुरू केलेलं आहे. कारण राज्य सरकारच्या प्रतिनिधींकडून जे स्टेटमेंट येत आहेत, कारण राज्य सरकारमध्ये आता तीन पक्ष आहेत प्रमुख, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, एकनाथराव शिंदे यांची shivsena आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी आहे. या तिन्ही पक्षाच्या वेगवेगळ्या नेत्यांकडून वेगवेगळं वक्तव्य होत आहे आणि जरांगे patil आणि मराठा समाजाला दिलेला सरकारचा जो शब्द आहे तो पूर्ण होणार नाही अशीच परिस्थिती या ठिकाणी बोलताना दिसून येते. विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात सुद्धा शंभूराजे देसाई यांना जो प्रश्न विचारला गेला त्याला मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात उत्तर देताना अत्यंत गोलमोल पद्धतीने उत्तर शंभूराजे देसाई यांनी दिलेले आहे. आश्चर्य तर या गोष्टीचं वाटतंय की शंभूराजे देसाई shivsena एकनाथराव शिंदे गटाचे आहेत आणि त्यासोबत त्यांना जे प्रश्न विचारला तो आमदार विक्रम काळे यांनी विचारला, जे की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आहेत. दोन्ही पक्ष सत्तेमध्ये आहेत तरी सुद्धा एक सत्ताधारी पक्ष दुसऱ्या सत्ताधारी पक्षाला विधान परिषदेमध्ये प्रश्न विचारतो आणि त्याच्यावरती सखोल असं शंभूराजे देसाई उत्तर देतात आणि तेही अत्यंत गोलमोल पद्धतीनं उत्तर देताना संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. सगेसोयरे अध्यादेश आम्ही कशा पद्धतीने लागू करू या संदर्भात ते कुठलंही वक्तव्य त्यांनी केलं नाही. या उलट मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जी शपथ घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं की मराठा समाजाला आरक्षण देऊ, आणि तो शब्द एकनाथराव शिंदे यांनी पूर्ण केलाय. त्यांनी दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण देऊन आपली शपथ पूर्ण केली आहे असं शंभूराजे देसाई सांगतायत. वास्तविक पाहता हे चुकीचं आहे. जरांगे पाटलांनी हे ऍक्सेप्ट केलेलं नाही, मराठा समाजानं सुद्धा हे मान्य केलेलं नाही. कारण मराठा समाज आणि जरांगे patil यांनी वाशी या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्यासोबत जी चर्चा केली, तडजोड केलेली आहे आणि त्या ठिकाणचा मुंबई दौरा हा तिथूनच परत आणलेला आहे. त्यामध्ये एक होतं की सगळे सोयरेची जी अधिसूचना काढलेली आहे ते अध्यादेशामध्ये आम्ही रूपांतर करू हा शब्द एकनाथराव शिंदेने दिलेला आहे आणि त्या पद्धतीनं मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र शोधून त्यांना आरक्षण देऊ असा शब्द आणि अशी शपथ ही छत्रपती शिवाजी महाराजांची त्या ठिकाणी घेतलेली आहे. हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. परंतु शंभूराजे देसाई यांच्या तोंडून जे वक्तव्य निघालं हे थोडं वेगळं आहे आणि त्यामुळं सध्याचं सरकार जे आहे, सत्ताधारी आहे, ते मराठा समाजाला आणि जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करेल की नाही ही खात्री या ठिकाणी वाटत नाहीये. परंतु तरी सुद्धा सतरा तेरा जुलैपर्यंत जरांगे पाटलांनी जी मुदत दिलेली आहे त्यावेळेस त्यांनी थेट घोषणा केली आहे आणि नुकतंच मीडियाच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस त्यांना जरांगे पाटलांना प्रश्न उपस्थित केला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलंय की तेरा जुलैपर्यंत आम्ही सरकारला मुदत दिलेली आहे. जर तेरा जुलैपर्यंत सगेसोयरेचा अध्यादेश आणि आम्ही केलेल्या मागण्या जर पूर्ण होत नसतील तर आता आम्ही सरकारचं आणि सत्ताधारी पक्षाचं काहीही ऐकणार नाही. उलट यापुढे आम्ही लोकसभेला उमेदवार दिलेले नव्हते, परंतु विधानसभेच्या निवडणुका आता नजरेसमोर ठेवून आम्ही त्या ठिकाणी निवडणुका लढायच्या की त्या ठिकाणी उमेदवार पाडायचे या संदर्भातला निर्णय तेरा जुलैच्या नंतर घेऊ. मित्रांनो, सत्ताधारी पक्षामध्ये काही नेते आहेत, त्याच्यामध्ये छगनराव भुजबळ ज्यांनी की Manoj Jarange पाटलांना डिवचण्याचा आणि उचकवण्याचा प्रयत्न केला होता की जरांगे पाटला जर धमक असेल आणि त्यांनी जो सरकारला इशारा दिलाय की तेरा जुलैपर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही झाला तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर निवडणूक लढू, तर छगनराव भुजबळ यांनी चॅलेंज केलं की जरांगे पाटलांमध्ये जर हिंमत असेल आणि तेवढी ताकद जर त्यांच्यात असेल तर त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढून दाखवावी. दुसरा भाग असा आहे की प्रकाशराव शेंडगे हेही ओबीसी समाजासाठी काम करतायत, त्यांनी सुद्धा जरांगे पाटलांना त्या ठिकाणी डिवचण्याचा प्रयत्न केलाय, उचकवण्याचा प्रयत्न केलाय की जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढून दाखवावी. म्हणजे विजय वडेट्टीवार जे की काँग्रेसचे नेते यांनी सांगितलं की जरांगे पाटील जर लढू म्हणत असतील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तर लढण्याचा अधिकार आहे, त्यांनी उमेदवार उभा करावेत, आमची त्यांना अडचण नाही. मित्रांनो, हे सगळे जे स्टेटमेंट होत आहेत हे ओबीसी नेत्यांकडून होत आहेत. मी आवर्जून सांगतो, यामध्ये कुठलाही मराठा ओबीसी असा वाद निर्माण करण्याचा डीएस न्यूजचा प्रयत्न नाहीये, परंतु सत्ताधारी असो किंवा सत्तेच्या विरोधातले नेते असो, हे ओबीसी नेते स्टेटमेंट करतायत की जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवरती निवडणुका लढून दाखवाव्यात. याचा अर्थ असा आहे की जर मराठा समाजाने जरांगे पाटलांनी जर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवरती मराठा समाजाचे उमेदवार दिले किंवा त्या विचारसरणीचे उमेदवार दिले तर या ठिकाणी मतांची विभागणी होणार आहे आणि ही मतांची विभागणी मराठा समाजाच्याच मतामध्ये होईल आणि त्याचा परिणाम असा होईल की मराठा समाजाच्या विरोधामध्ये ओबीसीला आपण एकत्र करू आणि हे सगळे ओबीसीचं मतदार आपण महायुतीच्या बाजूने त्या ठिकाणी उभा करू आणि मराठा उमेदवार आणि विरोधी पक्षांचे उमेदवार यांच्यामध्ये जी मतांची विभागणी होईल त्याचा फायदा महायुतीला होईल आणि परिणामी लोकसभेमध्ये जो फटका बसला होता उमेदवार जास्तीचे उभा करून सुद्धा पंचेचाळीस खासदार निवडून आणण्याची अपेक्षा असताना त्या ठिकाणी केवळ सतरा खासदार महायुतीचे निवडून आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे तर फक्त नऊच उमेदवार आलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे असतील तर विरोधकांच्या मताची विभागणी झाली पाहिजे, म्हणजे आपल्याकडे मत त्या ठिकाणी जे आहे त्यातून आपण विजयी होऊ.
हे जे काही मनसुबे महायुती आणि त्यांना पूरक असलेले ओबीसी नेते यांनी या ठिकाणी रचलेले, आखलेले आणि त्या षडयंत्रानुसार महाराष्ट्रामध्ये काम सुरू झालेले आहे. कारण लोकसभेला जे करता आलं नाही ते आता विधानसभेला आपल्याला करून दाखवायचंय, यानं ते पेटलेले आहेत. आणि की ओबीसींचा मताचा कोठा आपल्या बाजूने घ्यायचा आहे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जरी निकाली नाही लावला, जरी मराठा समाज विरोधात गेला तर जरांगे पाटलांना दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करण्यासाठी प्रेरित करायचंय, डिवचायचंय, उकसायचंय, जेणेकरून त्यांनी उमेदवार उभा करावेत, म्हणजे विरोधी पक्षांचे आणि त्यांच्या मतामध्ये विभागणी होईल आणि त्याचा फायदा महायुतीला होईल. परंतु मित्रांनो, जरांगे patil आहेत ते, म्हणूनच मी वाक्य वापरले, वारे पठ्ठे याला जरांगे patil म्हणतात. जरांगे patil खूप अभ्यासू आहेत, हुशार आहेत. यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की ते कुठलाही निर्णय घेतात तो दूरगामी परिणाम करणारा असतो. सहजासहजी ते समजतील इतके सहज आणि साधे जरांगे patil नाही आहेत, कारण त्यांना आम्ही नेहमी कव्हर केलेले आहे. त्यांनी थेट सांगितलेले आहे, तेरा जुलैपर्यंत जर राज्य सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तेरा जुलैच्या नंतर आम्ही जी बैठक घेऊ त्या बैठकीत ठरवू की दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार विधानसभेला द्यायची की दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडायचे, यावर आम्ही निर्णय घेऊ. आता मात्र मित्रांनो, या एका वाक्यामुळं सत्ताधारी पक्षासह ज्यांनी ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला आणि जरांगे पाटलांना विरोध केलाय त्या सगळ्यांचे धाबे दणाणलेत, हे मी आपल्याला आवर्जून सांगतोय. कारण जरांगे पाटलांनी एकच वाक्य लोकसभा निवडणुकीत वापरलं होतं की ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्यानं ज्यानं मराठा समाजाला आणि आरक्षणाला विरोध केलाय त्याला पाडा, नाव घेतलं नव्हतं. केवळ पाडा म्हटल्यानंतर इतका परिणाम होईल असं महायुतीला वाटलंच नव्हतं, हे आपल्या लक्षात येतंय. पण ज्यावेळेस मतदान झालं त्यावेळेस जरांगे पाटलांचा फक्त पाडा हा एकमेव शब्द समाजामध्ये इतका भिनला गेला की त्यांनी महायुतीचे कित्येक उमेदवार पाडले आणि त्यांचा पंचेचाळीस प्लसचा आकडा तर जिरलाच, पण सतरा खासदारांपर्यंत त्यांना खाली आणून ठेवलेले आहे. विशेष आता जरांगे पाटलांनी दुसरा इशारा दिलेला आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात लढायचं की पाडायचं हे तर आम्ही ठरवूच, पण कुणाला पाडायचं त्याचं मी नाव घेऊन सांगणार आहे आणि मग तुम्ही कसे निवडून येता ते मी पाहतो. मित्रांनो, आता सत्ताधारी जरांगे पाटलांचा हा इशारा हलक्यात घेतील असं वाटत नाही, कारण जरांगे पाटलांनी लोकसभेच्या निवडणुका ज्यावेळेस सुरू झाल्या होत्या त्यावेळेस सुद्धा आपलं उपोषण सरकारच्या शिष्टमंडळाच्या जे काही मध्यस्थी झाली होती त्यामध्ये मागे घेतलं होतं. परंतु लोकसभा निवडणुकीदरम्यान जरांगे patil वेगवेगळ्या कारणानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरले, प्रत्येक मतदारसंघात फिरले, कारण त्यांचं असं चाललं होतं की नारायणगड या ठिकाणी मराठा समाजाची मोठी सभा घ्यायची आणि त्या सभेला कोण कोण उपस्थित राहणार, त्या सभेला लोकांनी उपस्थित राहावं हे निमंत्रण देण्यासाठी आणि मराठा समाजाच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये दौरे केले होते. आणि या दौऱ्यादरम्यान ते वक्तव्य करत होते, भाषणातून बोलत होते की आपल्या आरक्षणाला ज्यांनी विरोध केलाय त्याला पाडा आणि असं पाडा की त्याच्या पाच पिढ्या पुन्हा उभा राहिल्या नाही पाहिजे. मित्रांनो, लोकांनी ते समजून घेतलं आणि त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीत झालाय. आता जरांगे पाटीलही सावध झालेले आहेत आणि पुढची भूमिका कशा पद्धतीनं मांडायची किंवा घ्यायची याचा निर्णय सुद्धा त्यांनी घेतलाय. आणि म्हणूनच सहा जून सहा जुलैपासून ते अकरा जुलैपर्यंत Manoj Jarange patil हे मराठवाड्याचा दौरा करतायत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते जाणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी शांती शांतता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. हिंगोलीपासून सुरुवात होते. हिंगोलीपासून सुरुवात झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते जात आहेत आणि त्या ठिकाणी हजारो नव्हे लाखोंचा मराठा जनसमुदाय उपस्थित राहणारे हे डीएस न्यूजच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सांगतोय. जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीमध्ये सभा बोलवली होती, त्यावेळेस पहिला अंदाज हा फक्त डीएस न्यूजने दिला होता की एक कोटीपेक्षा अधिक लोक त्या ठिकाणी जमतील. हा विश्वास कुणाला वाटला नव्हता. प्रत्येकाला वाटायचं येतील पाच लाख येतील, दहा लाख येतील. beed जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा पोलीस अधीक्षकांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं काही लाखांमध्ये हा समाज त्या ठिकाणी जमा होईल. त्याच वेळी डीएस न्यूजनं सांगितलं होतं की हा कोट्यवधीनं समाज जमा होईल. मित्रांनो, आमचाही अंदाज चुकला होता, कोट्यवधीपेक्षाही जास्त लोक त्या ठिकाणी जमले होते. आजही मी आपल्याला सांगतोय की शांतता रॅली जी जरांगे पाटलांनी आयोजित केलेली आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आज आषाढी कार्तिकीची जी काही यात्रा पंढरपूरला जाते, दिंड्या निघालेल्या आहेत, वारकरी निघालेत, भक्त निघालेत, असं जरी असलं तरी जरांगे patil ज्या ठिकाणी शांतता रॅली करणार आहेत त्या ठिकाणी लाखोंचा मराठा समाज एकत्र येणार आहेत. आणि जरांगे पाटलांनी तेरा जुलैच्या अगोदर हे ज्या रॅली सुरू केल्या आहेत यामध्ये ते भाषण करणार आहेत, समाजाला त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत आणि त्या ठिकाणी ते स्पष्टपणे विधानसभेचा काय आपला भूमिका असेल, काय अंदाज असेल, काय आखाडा असेल, हे सगळं या सभांमधून जरांगे patil सांगतील आणि त्याच पद्धतीनं मराठा समाज विधानसभेमध्ये आपली भूमिका घेईल, हे मात्र या ठिकाणी मी आपल्याला स्पष्टपणे सांगतोय. त्यामुळं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर जरांगे patil मराठा समाजाचे उमेदवार देतील ही जी अपेक्षा सत्ताधाऱ्यांना होती ही राहिलेली नाहीये, तिला तडे गेलेले आहेत. आणि जरांगे पाटलांनी त्याच्याही पुढची चाल खेळलेली आहे की आम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर लढायचंय की पाडायचंय हे आम्ही ठरवणार आहेत. आणि जरांगे patil, माझं असं मत आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उमेदवार देणार नाही तर ते दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात नेमकं कोणाला पाडायचंय हे ठरवतील आणि त्यांचा पराभवासाठी ते प्रयत्न करतील. त्यासोबत कोणाला निवडून आणायचंय यासाठी सुद्धा विशेष प्रयत्न जरांगे patil करतील असं या ठिकाणी मला वाटतंय. त्याचं कारण तसं आहे, जर जरांगे पाटलांनी उमेदवार दिले दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये मराठा समाज असतील किंवा मराठा समाजासोबत दलित समाज ते घेणार आहेत, लिंगायत समाज घेणार आहेत, त्यासोबत धनगर समाजाचे काही उमेदवार उभा करणार आहेत, अशी सगळी मोठ जरांगे patil बांधणार आहेत. परंतु निवडणुकीमध्ये उमेदवार विजयी होण्या इतपत जर त्याचं मताधिक्य झालं नाही तर त्याचा फटका बसेल, तर तो कोणत्या उमेदवाराला बसेल याचा सुद्धा अंदाज घेऊन जरांगे patil उमेदवार देतील असं मला वाटतं. कारण जर मराठा समाजाचा उमेदवार किंवा इतर समाज सोबत येणार आहेत ते जर ताकदीनं निवडून येणार असतील तर जरांगे patil निश्चितपणे निवडून येणाऱ्याची जी काही चाचणी आहे ती पारखून त्या ठिकाणी त्याला उमेदवारी देतील.
हेही बरोबर आहे, परंतु ज्या ठिकाणी उमेदवार निवडून येणार नाही आणि त्या ठिकाणी जो उमेदवार इच्छुक म्हणजे निवडून येऊ द्यायचा नाही त्याच्या विरोधात उमेदवार देऊन त्याला पाडतील, हेही तितकंच सत्य आहे. म्हणजेच परिणामी असं आहे की आज राजकारणामध्ये निवडून आणतो कोण त्याला किंमत राहिलेली नाही, जो पाडेल त्याला किंमत आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की प्रत्येक वेळी निवडून आणण्यालाच महत्व नसतं, तर कधी कधी पाडावं सुद्धा लागतं, ते सुद्धा महत्वाचं असतं. आणि म्हणून मराठा समाजानं आजपर्यंत अनेकांना निवडून दिलेलं आहे, आता पाडणारेपणा हा जो काही संदेश Manoj Jarange पाटलांनी मराठा समाजाला दिलेला आहे त्याचं यश लोकसभा निवडणुकीत मिळालेलं आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम विधानसभा निवडणुकीमध्ये होणार आहे. ज्यांना पाडायचंय त्यांचे नावं घेऊन जर जरांगे पाटलांनी सांगितलं तर ते उमेदवार निश्चितपणे पडतील, हा विश्वास आता महाराष्ट्राला या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणजे निवडून आणण्यापेक्षा पाडण्याची ताकद जास्त आहे हे जेव्हा लक्षात येतं तेव्हाच राजकीय मंडळी त्या ठिकाणी दबतात, निर्णय घेतात. हे जरांगे पाटलांच्या लवकर लक्षात आलं आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की आम्ही निवडून आणायची की पाडायची हे ठरवू आणि निवडून आणण्यापेक्षा पाडण्यामध्ये सुद्धा खूप मोठी मज्जा आहे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट जरांगे पाटलांनी केलेले आहे. आणि एकंदरीत ही परिस्थिती जर पाहिली तर जरांगे पाटलांच्या याच एका वाक्यामुळं सत्ताधारी आणि राजकीय मंडळी हादरलेली आहेत की न जाणे जरांगे पाटलांनी आपलं नाव घेऊन जर पाडा म्हटले तर मग मात्र आपलं राजकीय भवितव्य धोक्यात येईल, ही परिस्थिती सगळी आहे. आणि जरांगे पाटलांच्या या एका वाक्यानं महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांच्या आणि प्रस्थापित मातब्बर नेत्यांच्या पायाखालची वाळू घसरवलेली आहे, त्यांना हादरा सोडलेला आहे, अनेकांना घाम फुटलेला आहे, हे मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतोय. जर राज्य सरकारनं तेरा जुलैपर्यंत जरांगे पाटलांच्या मागण्या आणि मराठा समाजाच्या मागण्या जो शब्द दिलाय त्या जर पूर्ण केल्या नाही तर त्याचा परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या प्रमाणात सहन करावा लागेल, ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, मी तुम्हालाही प्रश्न विचारतोय की जरांगे patil जे बोलले की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उमेदवार निवडून आणायची की पाडायची हे आम्ही ठरवू, तुम्हाला काय वाटतं? जरांगे पाटलांनी उमेदवार द्यावेत की उमेदवार पाडावेत, तुमचं मत काय ही या ठिकाणी स्पष्टपणे सांगा. आणि जरांगे पाटलांचा जो इशारा दिलेला आहे या इशाऱ्याला राज्य सरकार गांभीर्यानं घेईल का, आणि जर गांभीर्याने घेतलं नाही तर सरकारला त्याचे परिणाम काय भोगावे लागतील, तुम्हाला काय वाटतं? तात्काळ तुमची प्रतिक्रिया द्या. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते आणि ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते, म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.